बी कॉम झाल्यावर बँकेतील नोकरीसाठी मी स्पर्धा परीक्षा दिली आणि त्यात उत्तीर्ण झालो. बँकेत क्लार्कची नोकरीही लागली. सुरुवातीला पगार अकरा हजार रुपये. घरीच राहत असल्याने अडचण अशी कोणतीच नव्हती. आईबाबांनी कदाचित माझ्या लग्नाचा सुद्धा विचार करायला सुरुवात केली असेल. शेवटी ते मध्यमवर्गीयच, त्यांची काय चूक. पण आयुष्य असं सरळ वाटेवरून कधीही जात नाही. त्या वाटेला अनपेक्षित फाटे फुटत असतात. माझी बदली सोलापूरच्या शाखेत झाली. नोकरी लागताच मी सी एसाठी आर्टिकल्स करायला सुरुवात केली. तसा तीन चार टक्के निकालात माझा निभाव लागणार नव्हता, तरीही एक प्रयत्न. आणि सी ए करतोय हे सांगण्यातही भूषण. बदलीची ऑर्डर आली आणि घरात जरा गोंधळच झाला. होणारच. आणि मग आयुष्यातला आणखी एक अनपेक्षित फाटा. आईला आठवलं, तिचा मावस भाऊ सोलापुरातच राहत होता. त्यांचं घराणं तिथे दोन तीन पिढ्या स्थायिक झालं होतं. तसा एवढ्या एवढ्यात फारसा संपर्क नव्हता, पण शेवटी रक्ताचंच नातं. माझ्याकरवी आईने मामांना पत्र पाठवलं आणि नवल आठ दिवसातच त्यांचं उत्तरही आलं. इतर चौकशीखेरीज महत्वाचा भाग हा होता. चिरंजीव श्रीरंगची बदली सोलापूरला झाली आहे हे समजले. त्याला अगदी अवश्य माझ्याकडे राहायला येऊ देत, नाहीतरी सध्या घरात आम्ही दोघंच फक्त असतो. मेघनाद आणि चंदी अमेरिकेत असतात. तसे भेटून जातात, पण आता इथे येऊन राहतील अशी अपेक्षाच धरायला नको. श्रीरंगाच्या येण्याने आम्हा दोघांना अगदी मनापासून आनंद होईल. जेव्हा मामांकडे जायचं नक्की झालं तेव्हा मग मी आईला त्यांच्या संबंधात माहिती विचारली. आईच्या मावशीच्या यजमानांचं सोलापुरात हार्डवेअरचं दुकान होतं. त्यात त्यांनी खूप पैसा मिळवला होता. शिवाय त्यांच्या वडिलांनी मोठा वाडा बांधला होता. त्यांचा मुलगा म्हणजे आमचे मामा वकिलीची परीक्षा पास झाले होते, पण सनद घेतली नव्हती आणि वकिलीचा व्यवसायही केला नव्हता. दुकान भर बाजारपेठेत होतं. शहरीकरण झालं तेव्हा दुकानाला खूप चांगली किंमत आली. ते विकून टाकलं आणि आयुष्य आरामात घालवलं. मुलं मात्र हुशार निघाली. आपापल्या मेरिटवर चांगली शिकली आणि आता अमेरिकेत आहेत. कदाचित कायमचे तिथेच राहतील.
चोवीस तारखेपासून मला जॉईनिंग लीव्ह मिळाली. सत्तावीस तारखेस मी येतो आहे असं मामांना पत्र लिहिलं. त्याचं उत्तर ताबडतोब आलं. तुझी एक्सप्रेस साडेचारला इथे पोहोचेल. तुला घेण्यासाठी मीच स्टेशनवर येतो आहे. मेन गेटपाशी घड्याळाखाली उभा असेन. इथे सर्व काही सोयी आहेत. फक्त वापरण्याचे कपडे आणि आवश्यक तेवढंच सामान बरोबर आण. तुझी वाट पाहत आहोत. मामा मामी कोणाच्या तरी कंपनीसाठी किती उत्सुक आहेत हेच त्या पत्रावरून दिसत होतं. मी बरोबर साधारण पंधरा दिवसांसाठीचे कपडे आणि इतर आवश्यक सामान घेतलं. पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा पुण्यास चक्कर होणारच होती. आणखी काही आवश्यकता पडली तर त्या खेपेस मी ते बरोबर घेऊन जाणार होतो. आईबाबांनाही माझी गैरहजेरी जरा अवघडच जाणार होती. आजवर मी दोन चार दिवसांपेक्षा जास्त काळ घराबाहेर राहिलो नव्हतो. त्यातल्या त्यात त्यांना एक समाधान होतं, मी मामांकडेच राहणार आहे. लॉजिंग, बोर्डिंग इत्यादी कटकटी माझ्या मागे असणार नव्हत्या. घरगुती वातावरणातच सतत असणं चांगलं का वाईट मला माहीत नाही. मात्र या संरक्षित आयुष्यामुळे जीवनाचे विविध पैलू आपल्यापासून दूरच राहतात याची जाणीव मनात होती. पण त्यासाठी काही कोणी मुद्दाम त्रयस्थासारखा परक्या ठिकाणी राहत नाही. मामा मला दूरवरूनच ओळखू आले. त्यांच्या अंगात करड्या रंगाचा मॅनिला आणि गडद रंगाची पॅन्ट होती. शरीरयष्टी मध्यम होती, पण दिसत होतं की प्रकृती अगदी खणखणीत आहे. त्यांच्याजवळ पोहोचताच मी बॅग खाली ठेवली आणि मामा मी श्रीरंग म्हणत त्यांना वाकून नमस्कार केला. माझ्या खांद्यावर हात ठेवत ते माझ्याकडे निरखून पाहत म्हणाले, आईचं काहीच घेतलेलं नाहीस रे तू. आणि मग चला, गाडी वेळेवर आली, निघूया. स्टेशन बाहेर आल्यावर आम्ही रिक्षातून निघालो. सोलापूर आता चांगलं औद्योगिक केंद्र झालंय. त्याच्या खुणा प्रत्येक फुटावर दिसत होत्या. अर्थात इतर शहरांसारखा काही भाग उत्तम वस्तीचा, चांगला विकसित, तर काही अगदी जुनाट इमारती चाळींचा, हे दृश्य इथेही होतच. साधारण वीस मिनिटांनी रिक्षा मामांच्या पत्त्यावर पोहोचली. रिक्षातून उतरल्यावर समोरच्या मोठ्या इमारतीकडे बोट करीत मामा म्हणाले, हे कॉर्पोरेशनचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज. फार पूर्वी इथे अगदी साधी प्राथमिक शाळा होती.
आणि मग शेजारच्या वाड्याकडे बोट करीत म्हणाले, आणि हा आमचा वाडा. समोर मोठं लाकडी दार होतं आणि दाराच्या दोन्ही बाजूंना दुकानांच्या ओळी होत्या. त्यातली एक दोन वगळता बाकीची सारी बंदच दिसत होती. मामांच्या मागोमाग मी मोठ्या दारातून आत पाऊल टाकलं. आत घडीव दगडांची फरशी होती. अंगणात विहीर होती. काही जुनी मोठी झाडंही होती. दुकानांच्या मागच्या भिंतींना दारं होती. डाव्या छताला दीड दीड फुटांचे जबरदस्त धीरे होते आणि त्यांच्यावर वरची इमारत म्हणजे इमारतीचा मागचा भाग, तिथेच वर जाणारा जिना होता. जिन्याने आम्ही वर गेलो. बहुधा आमच्या पावलांचा आवाज ऐकूनच मामी दाराशी आल्या होत्या. अर्थात त्या मामी हा माझा अंदाजच होता, पण तो खरा ठरला. श्री, मामा म्हणाले, ही तुझी मामी. मी पुढे होऊन त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांच्या चेहऱ्यावरचं स्वागताचं हास्य मनापासूनचं होतं. ये, हात तोंड धू, तोवर चहा होतोच आहे, त्या म्हणाल्या. असं माझं मामांच्या घरात स्वागत झालं. चहासाठी आम्ही स्वयंपाकघरातच डायनिंग टेबल भोवती बसलो होतो. माझी नजर साहजिकच सर्व खोलीवरून फिरत होती. खोली म्हणजे नव्या जुन्याचं एक मोठं विलक्षण मिश्रण होतं. फ्रीज होता, डायनिंग टेबल होतं, गॅस होता, मिक्सर प्रोसेसर होता. पण दीड दीड फूट रुंदीच्या भिंतीत जाळीच्या आणि साध्या दारांची कपाटही होती. वर फूट फूट रुंदीच्या तुळ्यांवर कडीपाट होता, पण भिंतींना उत्तम ऑइल पेंट दिलेला होता. मग लक्षात आलं, हे नव्या जुन्यांचं मिश्रण घरात सर्वत्रच आहे. मामीनी चहाचे कप ठेवले आणि शंकरपाळ्यांची डिशही ठेवली. चहा घेता घेता मामा माझ्या घरच्यांची चौकशी करत होते. खरं तर कितीतरी वर्षात आईची त्यांची भेट सुद्धा झालेली नव्हती. तरीही चौकशीतली त्यांची आपुलकी नाटकी वाटत नव्हती. चहा होताच मामा म्हणाले, चल तुला घर दाखवतो. घर किती मोठं असावं? त्या मजल्यावरच सात आठ खोल्या होत्या. पैकी मामा मामी फक्त पुढच्याच दोन तीन वापरत असावेत असं वाटत होतं. पण मागच्या खोल्या वापरात नसून सुद्धा अगदी स्वच्छ होत्या. दारांना साध्या कड्या होत्या. आजोबांनी वाडा बांधला, मी एवढासाही बदल केलेला नाही हा, मामा सांगत होते.
मुलांचं सारखं चाललेलं असतं, फर्निचर बदला, खाली मोझॅक निदान पॉलिश टाईल्स बसवा, खिडक्या सरकत्या ॲल्युमिनियमच्या बसवा. मी त्यांना सांगत आलोय, माझ्या हयातीत हे असंच राहणार. आणि मग नंतर इथे तुम्ही मोठं कॉम्प्लेक्स उभं करा, नाहीतर मॉल बांधा, काहीही करा. अरे आमची वाढती वय, या गुळगुळीत फरशा म्हणजे अपघाताला निमंत्रणच. मागच्या खोल्या पाहून झाल्यावर ते म्हणाले, चल आता तुला तुझी सोय कुठे ते दाखवतो. मधल्याच एका खोलीतून एक जिना वर जात होता. वर एका अंगाला तीन खोल्या होत्या आणि बाकीची शहाबादी फरशांची गच्ची होती. उजवीकडच्या खोलीचं दार उघडत ते म्हणाले, श्री, या तुझ्या खोल्या. आत मोठी खोली होती. एक टेबल, दोन खुर्च्या, एक लहान लाकडी कपाट आणि एका टीपॉयवर ट्रान्झिस्टर. मामा मागोमाग मी आतल्या खोलीत गेलो. जुन्या पद्धतीची लोखंडी खाट, वर मच्छरदाणीसाठी गज, गादी, उशी, शाल, चादर, शेजारीच मोठा आरसा असलेली लाकडी अलमारी, शिवाय दोन खुर्च्या आणि एक आरशाचा ड्रेसर. मग तिसरी खोली. इथे सामान काही नव्हतं. समोर बाथरूम होती. पुढे होत बाथरूमचं दार उघडत मामा म्हणाले, श्री, आत बंबाला कॉईल बसवली आहे. टाकीचं पाणी चोवीस तास असतं. पिण्याचं पाणी मात्र पहाटेच भरून ठेवावं लागेल. काय, कशी आहे सोय? मामा, मी अगदी प्रांजळपणाने म्हणालो, अहो माझी एवढी बडदास्त ठेवण्याची काय गरज होती? अहो खालची एखादी खोलीही मला पुरली असती आणि चालली असती की. अरे खोल्यांना काय तोटा आहे? खोल्या ओस पडल्या आहेत. मुद्दाम तुझी सोय वर केली आहे. रात्री उशिरापर्यंत वाचत वगैरे बसशील, नाहीतर रेडिओ लावत बसशील. आम्हाला काही उपद्रव व्हायचा नाही. आणि तू अगदी मोकळ्या मनाने घरच्यासारखा राहा. चलतो, जरा आराम कर. मग सावकाश खाली आलास तरी चालेल. जेवणं आठ साडेआठला असतात. मामा खाली गेले आणि मी खुर्चीवर बसून राहिलो. आता वाटतं सोलापूरला बदली झाली नसती तर किती चांगलं झालं असतं. पुढच्या अकल्पनीय, थरारक, भयानक आणि शेवटी विलक्षण दुःखात ठरलेल्या घटनांचा मला साक्षीदार तरी व्हावं लागलं नसतं. मामा मामींसारख्या सज्जन, सुस्वभावी पती पत्नीवर कोसळलेला हा असह्य, दुर्धर आपत्तीचा साक्षीदार तरी व्हावं लागलं नसतं. पण नियतीने हा पण सर्वांच्या आयुष्यात खोचून ठेवलेला असतो.
कपडे बदलून जरा विश्रांती घेऊन तासाभराने मी खाली आलो. मामा बाहेरच्या खोलीत दिसत नव्हते. त्यांचा संध्याकाळचा रपेट मारण्याचा एखादा कार्यक्रम असेल. खोलीत टीपॉयवर दिवसभराची वर्तमानपत्र होती. ती हातात घेऊन मी भिंतीतल्या बाहेरच्या बाल्कनीत आलो. बाल्कनी वाड्याच्या दर्शनी भागावरच होती. समोर गर्दीने गजबजलेला रस्ता होता. बाल्कनी उजवीकडे गेली होती. चांगली तीन फूट रुंद, शहाबादी फरशी घातलेली, भक्कम लाकडी कठडा बसवलेली बाल्कनी. ती कुठपर्यंत जाते या कुतूहलाने मी उजवीकडे निघालो. पण पुढे माझ्यासाठी एक नवल होतं. इमारत वळली तशी बाल्कनीही वळली होती. दुसऱ्या भिंतीलाही वळसा घालून पार शेवटपर्यंत पोचली होती. तिथे विटांच्या भिंतीपाशी थांबली होती. आजकाल सात आठ फुटांच्या गॅलऱ्या पाहायला मिळतात. त्यांच्या तुलनेत वाड्याची ही लांबलचक बाल्कनी मोठी वैशिष्ट्यपूर्ण वाटली. सुरुवात केली होती त्या दारापाशी परत आल्यावर मी मागे वळून त्या लांबच लांब एखाद्या सुस्त अजगरासारख्या पसरत गेलेल्या बाल्कनीवर एक नजर टाकली. माणसाचं मन त्याला भावी घटनांमध्ये काहीतरी सुप्त संकेत देतं की काय हे समजत नाही. पण अजगराची मनात अनाहूतपणे आलेली कल्पना पुढे जेव्हा तेव्हा ह्या घटनांचा मनात विचार येई तेव्हा या मनात असलेल्या कल्पनेचं जरा भयपूर्ण कुतूहल वाटल्याशिवाय राहत नाही. दारापासच्या खुर्चीवर बसून मी हातातली वर्तमानपत्र चाळायला सुरुवात केली. अर्थात बातम्यांचे स्थानिक संदर्भ आणि त्यांच्यात निर्देश असलेल्या व्यक्ती यांची काहीही माहिती नसल्याने माझ्या दृष्टीने सर्व मजकूर निरर्थकच होत्या. साडेसातच्या सुमारास मामा परत आले. मला खोलीत नुसताच बसलेला पाहताच ते मला म्हणाले, अरे श्री, टीव्ही तरी लावायचंस. मामा, टीव्हीवरच्या या मराठी हिंदी मालिकांचा अगदी उबग आलाय बघा मला. अगदी माझ्या मनातलं बोललास. पण तुझ्या मामीला मात्र या मालिका पाहिल्याशिवाय चैन पडत नाही. नशीब की दुपारी सगळ्या मालिका दाखवतात. तिचा वेळही चांगला जातो. आणि तिला तरी दोष कसा द्यायचा? ती चंदी अमेरिकेत गेल्यापासून तुझी मामी अगदीच एकटी पडली आहे. मामा, तुमच्या मुलांना माहिती आहे का मी इथे राहायला आलोय ते? नाहीतर त्यांना वाटायचं कोणीतरी भामटाच त्यांच्या घरात घुसलाय. अरे, तुझं यायचं ठरलं आणि तेव्हाच दोघांना फोन करून कळवलं मी. थोरला मेघनाद मात्र म्हणाला, बाबा जरा सांभाळून राहा. पण त्या चंदाला मात्र खरा आनंद झाला. तुम्ही दोघं एकटेच्या एकटे, चांगली सोबत होईल तुम्हाला, असं म्हणत होती. आज उद्या एवढ्यात तिचा फोन येईलच.
मामा, त्यांचे फोटो तरी असतील का? मलाही त्यांच्याबद्दल जरा उत्सुकताच आहे. फोटोचा विषय निघताच मामा उठले आणि त्यांनी भिंतीतल्या कपाटातून एक अल्बम काढून माझ्या हातात दिला. शेवटी शेवटी त्यांच्याकडून अगदी एवढ्यात आलेले फोटो आहेत. त्यांच्या आवाजात अभिमान होता आणि ते नैसर्गिकच होतं. मुलांच्या कर्तबगारीचा वडिलांना अभिमान वाटणारच. मी अल्बम उघडला. मेघनाद आणि चंदी यांचे खूप फोटोज होते. मेघनाद जरासा गंभीर वाटत होता, पण ती चंदी ती मात्र प्रत्येक फोटोमध्ये अगदी दिलखुलासपणे हसत होती. वर्णाने जरा सावळीच, पण नाकी डोळी अगदी तरतरीत. मी ऐकलं होतं आपल्याकडून तिकडे जाणाऱ्यांपैकी काही जणांना तिथे राहणं जमतच नाही, पण ही चंदी मात्र अगदी खुशीत दिसत होती. हा मेघनाद आता चांगल्या कंपनीत आहे. मला तिकडची नावं वगैरे सांगता यायची नाहीत, मामा सांगत होते. त्याच्याच आग्रहावरून या चंदीला तिकडे पाठवलं. खरं तर तुझ्या मामीचा जरा विरोधच होता, कारण तिला सुद्धा समजतं एकदा मुलं परदेशी गेली की ती कायमची दूर राहणार. भेटी झाल्या तरी त्या आठ पंधरा दिवसांसाठीच असणार. सांधा बदलून गाडी एकदम दुसऱ्या वाटेने जावी तशीच अगदी. जाणाऱ्यांची खूप प्रगती होते, पैसेही खूप मिळतात, पण त्याचबरोबर मानसिकताही बदलते. इथेच नव्या जुन्या पिढीत खूप अंतर पडताना दिसतं. त्यात मुलं परदेशी गेल्यावर पाहायलाच नको. त्यांची सगळी लाईफस्टाईलच बदलून जाते. आयुष्याकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोनही एकदम बदलून जातो. इकडच्यांवर त्यांचं प्रेम नसतं किंवा त्यांना माया नसते अशी गोष्ट नाही. तिकडे राहायला बोलवतातही, पण ते कसं जमणार? आपण तिथे काय करणार? आणि बायका जाणार म्हणजे फक्त कष्टाचा धनी होण्यासाठी. पण तेही स्वीकारायलाच हवं, नको का? आपल्या स्वार्थासाठी त्यांचे आयुष्य इथे जखडून ठेवायचे का? आपल्या प्रत्येक पिढीपुढे सध्या तरी हाच प्रश्न उभा आहे. विचार केला तर सगळं पटतं, पण प्रत्यक्षात आचरणात उतरवायला किती कठीण गोष्ट आहे. मलाही मुलांची इथली गैरहजेरी जाणवते. पण तुझी मामी हा विषय निघाला की ती इतकी हळवी होते. सगळा प्रकारच जरा कठीण आहे. विषयाने जरा वेगळंच वळण घेतलं होतं. सुदैवाने तेवढ्यात मामींची जेवणासाठीची हाक आली. माझ्या हातातलं अल्बम मामांकडे दिला. त्यांनी तो परत कपाटात ठेवून दिला. आम्ही जेवायला आत गेलो.
जेवायला तिघही एकदमच बसलो, कारण भाजी दुपारचीच होती, गरम केलेली होती, भात ताजा होता, पोळ्याही आत्ताच केल्या होत्या. शिवाय टेबलावर चटणी, लोणचं, खारातल्या मिरच्या यांच्या बरण्या होत्या. पदार्थांना चव अतिशय छान होती. मामी मोठ्या सुगरण होत्या, यात काही शंका नव्हती. वागण्यातही अगत्य होतं, पण बोलण्यात मात्र त्या जेवढ्याच तेवढा भाग घेत होत्या. म्हणजे अबोल वगैरे नव्हत्या, पण काही काही जण स्वभावताच असे अंतर्मुख, इंट्रोवर्ट असतात. नाही म्हटलं तरी प्रवासाचा काही ना काही शिणवटा होताच. नऊचे टोले पडताच मी मामा मामींचा निरोप घेऊन वर झोपायला गेलो. बाहेरच्या खोलीतला ट्रान्झिस्टर आता कॉटपाशी ठेवला. आता दुपारचा उष्मा गेला होता. गच्चीवरचा गारवारा खोलीत येत होता. पायालगतची एक खिडकी उघडी ठेवून मी गादीवर आडवा झालो. नव्या जागी आणि नव्या माणसात असा अचानकपणे दाखल झालो होतो. त्याचेच विचार अर्थात मनात येणार होते. हे मामा मामी तसे सुखवस्तू, प्रकृतीने धडधाकट, पण त्यांना खऱ्या अर्थाने सुखी म्हणायचं का? शेवटी लोकांची, निदान मध्यमवर्गीयांची आयुष्याकडून काय अपेक्षा असते? एखादा पुत्र, एखादी कन्या, मग त्यांचं शिक्षण, नोकरी, व्यवसायात स्थिर होणं, मग विवाह, घरात मुलगा, सून, लेक, जावई, नातवंड यांची सतत वर्दळ असणं, हेच की नाही? पण मामा मामींना ते सुख किंवा ते समाधान कधीच मिळणार नव्हतं. मुलगा मुलगी परदेशातच स्थायिक होणार होते. तिथेच कोणाशी तरी बहुधा विवाह करणार. त्यांची मुलं मुली त्याच संस्कृतीत वाढणार. आजोबा आजीचं प्रेम, त्यांचे संस्कार, त्यांचा मान सन्मान आदर या आपल्या प्राचीन परंपरेला इथे छेद गेला होता. त्या तिसऱ्या पिढीच्या मानसिकतेत या जुन्या नात्यागोत्यांना जागाच नव्हती. आणि हे समजणे इतके मामा मामी खासच समंजस होते. कन्यापुत्र असूनही एक प्रकारचं निपुत्रिकाचंच आयुष्य जगत नव्हते का? शेवटपर्यंत जगणार नव्हते का? त्यांची स्वतःची लाखांची इस्टेट होती. मुलंही दरसाल कित्येक लाख रुपये कमावतील. पण या पैशांनी काय सुखसमाधान विकत घेता येतं? त्या रात्री माझ्या मनात हे विचार आले खरे. त्यामागे काय कारण असू शकेल मला नाही सांगता यायचं.